Krishna Radha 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 Krishna Radha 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 Krishna Radha. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. गोपाळा गोपाळा देवकी.
कौलगेत वारी पंढरीची दिंडी शाळेची उत्साहात संपन्न. न्यू इंग्लिश स्कूल कौलगे या शाळेच्या वतीने रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम मुख्याध्यापक अरुण हिरेमठ यांच्या हस्ते पालखी व वीणा पूजन करण्यात आले. सर्व विद्यार्थी संतांच्या व वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत तसेच भजन, टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठलाच्या नामस्मरणात दंग होऊन दिंडी चालली होती. यावेळी गावातील सर्व वातावरण भक्तिमय विठ्ठलमय झाले होते. सर्व विद्यार्थ्यांच्या मुखातून रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल हा नामजप गर्जत होता. दिंडीमध्ये इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी अशी ही पंढरी पंढरी या गीतावर आणि आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी माऊली माऊली या भक्तिगीतावर टाळासह सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. दिंडीमध्ये गावातील वारकरी तसेच मुख्याध्यापक श्री अरुण हिरेमठ, सौ स्वाती पाटील, श्री सुनील माने, श्री बळीराम पाटील, श्री दीपक सावंत, श्रीमती सुरेखा नंदनवाडे, श्री विश्वजित चव्हाण, श्री नामदेव यादव, श्री बाळासाहेब मोहिते, श्री दुंडाप्पा कांबळे, श्री गजानन काटकर, श्री परशुराम येसरे तसेच सर्व विद्यार्थी व पालक उपस्थित होते. या दिंडीसाठी प्रकाश येसरे यांनी स्वतःची बैलगाडी सजवून दिंडीची शोभा वाढवली. सर्व विद्यार्थी व स्टाफला श्री गजानन काटकर यांच्यामार्फत खिचडी वाटप व बाळासाहेब मोहिते यांच्यामार्फत केळी वाटप करण्यात आली. रमेश गुरव व सुधाकर पाटील यांनी विद्यार्थ्यांना लाडू दिले, तर महादेव केसरकर, प्रकाश पवार, प्रभाकर सुतार यांनी दिंडीसाठी देणगी दिली.
मुली रामकृष्ण हरी. न्यू इंग्लिश कॉलेज प्रशालेचा मुख्याध्यापक बोलतोय मी. महाराष्ट्र राज्य संतांची कर्मभूमी म्हणून आपण ओळखतोय. त्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत महात्मे होऊन गेले. त्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याला एक वेगळी चांगली सांसारिक और सांसारिक आणि पारंपरिक अशा पद्धतीची संस्कृती लाभून दिलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आपल्या न्यू इंग्लिश स्कूल कौलगे प्रशालेमार्फत आषाढ एकादशीच्या दिवशी मोठ्या उत्साहानं सर्व विद्यार्थी तल्लीन होऊन वारी संपूर्ण गावामध्ये काढलेली आहे. आणि त्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामधून पालख्या पंढरपूरच्या दिशेने आज आगमन केलेले आहेत. आणि त्या ठिकाणी विठोबाला प्रसन्न करून येण्यासाठी सर्व भक्तजन त्या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये त्या तल्लीन झालेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या कौलगे संकुलचे संपूर्ण विद्यार्थी परिवार सुद्धा या भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झालेली आहे. आणि त्या अनुषंगानं आपल्या कौलगे प्रशालेमार्फत कौलगे गावामध्ये मोठ्या उत्साहानं सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तल्लीन होऊन ही वारी या ठिकाणी काढलेली आहे.